नमस्कार, मी मंदार जाधव म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका अधिराज.
नमस्कार, मी गिरिजा प्रभू म्हणजेच तुमची लाडकी नित्या.
आणि आज आम्ही आलो आहे इथे रिहर्सल हॉलला. इथे आम्ही स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस याच्या डान्सच्या रिहर्सल सुरू आहेत. तुम्हा सगळ्यांच्या मनोरंजनासाठी आम्ही सगळे मेहनत घेतो आहे आणि दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो. अ, आमच्या परफॉर्मन्सेस थ्रू आणि अ, आमच्या सगळ्या ॲक्ट्स थ्रू आम्ही अ, वेगवेगळे डान्सचे प्रकार एक्सप्लोअर करत असतो. सो यावर्षी आम्ही हिपहॉप ट्राय करतो आहे आणि खूप छान कोरिओग्राफर्सनी हा डान्स बसवला आहे आणि आम्ही सुद्धा मेहनत घेतो आहे.
दरवेळेपेक्षा वेगळा काहीतरी डान्स फॉर्म आहे आणि तो मी करून खूप वेळ झाला आहे, पण दरवेळेला कोरिओग्राफर्स आणि चॅनल टीम वेगळं काहीतरी आमच्यासाठी निवडते आणि आम्ही त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. यावेळेलाही आम्ही तो प्रयत्न दोनशे टक्के करू, तीनशे टक्के करू आणि मजा येते.
हो,
अजून पण काही वेगवेगळे परफॉर्मन्सेस आहेत, सो त्याबद्दल तुम्हाला लवकर कळेलच, पण आमचा हा परफॉर्मन्स तुम्ही नक्की पहा आणि I hope तुम्हाला तो आवडेल.
नक्कीच आवडेल. आणि अ, अजून काय बोलू, कारण की दरवर्षी तुमचा खूप अ, छान प्रतिसाद असतो अ, पुरस्कार सोहळ्याला आणि सगळ्याच ॲक्टला. सो नक्की तुमचा फीडबॅक यावेळेला सुद्धा द्या. आम्ही अ, दरवर्षी एक्सायटेड असतो, कारण की अ, ही वर्षातली अशी वेळ असते जेव्हा संपूर्ण अ, स्टार प्रवाहाचा परिवार एकत्र येतो आणि जेव्हा इतर अ, कलाकार, इतर मंडळी, इतर परिवारातले सदस्य आपल्याला भेटणार असतात तेव्हा ती एक्साइटमेंट असतेच. अ, आणि दरवर्षी नवीन नवीन शोज येत आहेत अ, स्टार प्रवाहावर आणि हा परिवार आधीपेक्षा अजून मोठा होत चालला आहे आणि नवीन नवीन अ, कलाकार अ, त्यांच्या अ, भेटी होत आहेत. सो खूप मजा येते. अ, सगळा परिवार एकत्र असतो, एकत्र टाईम स्पेंड करतो आणि एकत्र धिंगाणा घालतो.
डान्समध्ये ऑफकोर्स प्रो झाला आहे, बऱ्यापैकी झाला आहे आणि तो त्याच्या परीने दरवेळेला दर परफॉर्मन्सला बेस्ट देतो. यावेळेला मी म्हटलं तसं, मंदारने म्हटलं तसं की दरवेळेपेक्षा वेगळा डान्स फॉर्म आहे, त्यामुळे थोडंफार ऑफकोर्स डिफिकल्ट जाणार, मला पण जातं, <laughs> नाही असं नाही, पण प्रॅक्टिसनी होईल आणि आम्ही दोघं मिळून चांगला परफॉर्मन्स देऊ.
हो. आणि होतं असं ना की अ, आपण अ, खूप मेहनत करतो, एक महिना आपण तो डान्स शिकतो आणि परफॉर्म करतो आणि पुढच्या वेळेला जेव्हा येतो तेव्हा आपल्याला सांगितलं जातं नाही, जे ते शिकलेलो ते नाही करायचं, आता नवीन शिकायचं आहे. सो प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन चॅलेंज असतं आणि but I am happy, no complaints. Dance is not my forte, but मी मला जेवढं जमेल तेवढं मी मेहनत करून अ, ते अचीव करण्याचा प्रयत्न करतो आणि सोबत कोरिओग्राफर्स आहेत, अ, गिरिजा आहे, तो हे सगळेच मला सांभाळून घेतात आणि अ, जो डान्स एका तासात होऊ शकतो त्याला दोन तास लागतात.
बरं, यावेळी नव्याने तुम्ही करताय, नवीन फॅमिलीसोबत असणार आहात, जुन्या फॅमिलीला मिस करणार आहात का?
अ, नक्कीच मिस करू.
रोज करतो ॲक्च्युली.
हो हो. आणि अ, परिवार पुरस्कार सोहळ्यात कदाचित अ, जे जुने कलाकार आहेत ते सुद्धा येतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि ऑफकोर्स त्यांना आम्ही मालिकेत मिस करतोच, पण आम्ही ऑफ स्क्रीन त्यांच्याशी अ, You know त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. अ, मग तो व्हिडिओ कॉल असो किंवा त्यांना त्यांच्याबरोबर फोनवर बोलणं असो, तर आम्ही भेटत असतो बाहेर. सो डेफिनेटली मिस करतो आहे, पण अ, नवीन कलाकार आमच्या मालिकेत जॉईन झालेत याचा आनंदसुद्धा आहे.